संशोधन हे क्षेत्र मानवी विकासासाठी पूरक असणारे असते. यातून नवनवीन तथ्यांचा शोध घेत गेल्यामुळे माणसाच्या जीवनाला उपयुक्त ठरणारे संशोधन निर्माण होते. यासाठी सामाजिक संशोधनात कार्य करणाऱ्या संशोधकांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरणारी आहे. म्हणून संशोधक हा सत्यशोधन करणारा, नैतिकता असणारा, सामाजिक भूमिका जपणारा आणि गुणवत्तापूर्ण संशोधन करणारा असावा. त्याच्यामध्ये संशोधनाअंती हाती आलेले सत्य मांडण्याची ताकद असायला हवी, तो खरा संशोधक असतो, असे विचार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या सामाजिक शास्त्र विभागाचे संचालक डॉक्टर गौतम कांबळे यांनी मांडले. संगमेश्वर कॉलेजमधील पदव्युत्तर विभागाच्या वतीने सामाजिक विज्ञानातील संशोधन पद्धती या विषयावरील राज्यस्तरीय चर्चासत्राच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री संगमेश्वर एज्युकेशन सोसायटीच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर राजशेखर येळीकर, डॉक्टर संपत काळे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर कांबळे यांनी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील संशोधनाच्या वैशिष्ट्यपूर्ण मुद्द्यांची मांडणी केली. हे धोरण म्हणजे जगातील उत्कृष्ट प्रात्यक्षिकांचा नमुना आहे, परंतु याची अंमलबजावणी गुणवत्तापूर्ण संशोधनातून साध्य होणे गरजेचे आहे. यासाठी नव्या संशोधकांनी अत्यंत सजगपणे संशोधन करायला हवे. आपले संशोधन केवळ एखाद्या पदवीसाठी न करता समाजाच्या विकासासाठीची व्यापक दृष्टी त्यामागे असायला हवी. सामाजिक संशोधनामध्ये सत्याचा शोध महत्त्वाचा असतो. यातून समाजातील प्रश्न शोधले जातात, त्यांची उत्तरे मिळवली जातात, यातून योग्य उपाययोजना राबवता येतात. त्यामुळे सामाजिक संशोधन क्षेत्रातील संशोधकांनी गुणवत्तापूर्ण संशोधन करणे गरजेचे आहे, असे मत मांडले. अध्यक्ष समारोपात डॉक्टर येळीकर यांनी संशोधनात परखडता असायला हवी, त्यासाठी मूलभूत संशोधनावर सर्वांनी भर द्यायला हवा. आजच्या काळात संशोधनाची साधने मोठ्या प्रमाणात निर्माण झालेले असून त्याचा फायदा संशोधकांनी करून घ्यावा, असा सल्ला दिला. चर्चासत्राच्या पहिल्या सत्रात Tata Institute of Social Science Tuljapur येथील डॉक्टर संपत काळे यांनी बीजभाषण केले. यामध्ये त्यांनी सामाजिक संशोधन पद्धतीविषयी विचार मांडले. सामाजिक संशोधन करताना संशोधकाला प्रत्यक्ष कार्यक्षेत्रावर जाऊन माहिती गोळा करावी लागते. यासाठी त्याच्याकडे संयम, अभ्यास आणि नियोजन असणे गरजेचे आहे. आदिवासी, भटके विमुक्त समाज, ग्रामीण भागातील संशोधन करताना अत्यंत आत्मीयतेने ते करावे लागते. या लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर वास्तवदर्शी पद्धतीने संशोधन करणे गरजेचे आहे, कारण या सामाजिक संशोधनातूनच संबंधित समाजाचा विकास होऊ शकतो. त्यासाठीची संशोधनशास्त्रीय मांडणी डॉक्टर काळे यांनी केली. दुसऱ्या सत्रात लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय सोलापूर येथील राज्यशास्त्राचे प्रमुख डॉक्टर पी एम जगताप यांनी संशोधनाच्या विविध पद्धतीमधील क्षेत्रीय अभ्यासाचे महत्त्व, उपलब्ध साधनाचा संशोधनासाठी योग्य वापर आणि संशोधनाच्या लेखन पद्धतीवर आपले विचार मांडले. चर्चासत्रात संशोधक विद्यार्थ्यांनी शोधनिबंधाचे सादरीकरण केले. त्यातील तीन विद्यार्थ्यांना उत्कृष्ट सादरीकरणाबद्दल पुरस्कार देण्यात आला. याप्रसंगी महाराष्ट्रातील एकशे पासष्ट संशोधकांनी सहभाग घेतला.
उद्घाटन सत्राचे स्वागत कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर ऋतुराज बुवा यांनी केले. चर्चासत्राची भूमिका समन्वयक डॉक्टर शिवाजी मस्के यांनी मांडली. पाहुण्यांचा परिचय डॉक्टर साईपुत्र तुपेरे यांनी करून दिला. सूत्रसंचालक डॉक्टर मंजू संगेपाग यांनी केले. चर्चासत्राच्या यशस्वीतेसाठी उपप्राचार्य डॉक्टर सुहास पुजारी, प्राध्यापक विष्णू विटेकर, डॉक्टर संघप्रकाश दुड्डे, प्राध्यापक शिरीष जाधव, प्राध्यापक हल्लोळी, प्राध्यापक सोलापुरे, मोहन काळे, सुधीर कुलकर्णी, वैजू स्वामी बच्चाव यांनी विशेष श्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.